राम राम नितीनराव.
राम राम. आज कसं काय येणं केलं?
आता तुम्हाला तर सवड नाही, म्हणलं आपण चक्कर मारावं नितीन भाऊकडं.
तुम्ही असं अचानक येणं केलं. किरण, पाणी आण रे.
<laughs> आता तुम्ही नाराज आहे काय आमच्यावर?
नाराज व्हायचं काय विषय?
मग सकाळी गावात आलते तुम्ही, आमची गाठ नाही घेतली.
हा, ती पोरगी बघाय आलतो.
हा, आणि मग याला का आमचं घर वालांडून आले तुम्ही? एवढी जिवाळ्याची माणसं वहिनी आम्ही.
आता म्हणलं तुम्हाला सांगितलंय नाही सांगितलंय माहिती नाही, पण आपलं जावा बघावा काय आहे. मग लग्नाच्या टायमाला सांगितलंच असतं जमल्यावर.
अहो, लग्नाच्या टायमाला ते लांबच्या पाहुण्यांना सांगतात, आपण म्हणजे घरातली माणसं आलो.
बरोबर. काय काय म्हणता?
काय ना भाऊ म्हणलं आपलं.
कशी आहे मुलगी मग? तुम्हाला तर माहितच असेल शेजारी म्हटल्यावर.
लग्न बिग्न जमवताय तुम्ही, म्हणलं आपलं तुम्हाला थोडीफार माहिती द्यावा. म्हणलं घरदार कसं काय आहे, काय आहे, लग्नाची गोष्ट आहे शेवटी, बरोबर आहे.
मुलगी तर छान वाटले.
आम्हाला तर पसंत आहे मुलगी.
नाही आहे, पसंत असते, दिसण्यावर माणसं लगेच पसंत करतात हो. आता तुम्ही मला सांगा, गाढवाचं पिल्लू लहानपणी गोजीरवाणी दिसतंय का नाही? दिसतंय का नाही वहिनी?
ऐका, लय एवढं नेमकं काय असेल ते सांगितलेलं बरं होईल.
हा, सरळ सरळ सांगितलं
आता एवढं आम्ही लग्न जमायला सोयरीक करणार, मग ऐन टायमाला नको वाटायला.
काय असन तुम्हाला माहिती तर सरळ सांगा, हाय का नाही? उगाच
तुम्ही आमच्या मनात
हा,
कोड्यात कशाला बोलता.
नसते प्रश्न उभा केलेत.
<laughs> नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही एवढी सरळ साधी बोळी माणसं, तुम्हाला तरी कुठल्या तोंडाने सांगावं म्हणलं. पण हे बघा, तुम्हाला सावध करणं आपलं काम आहे. नाही कसं आहे, पोराचं लग्न जमवताय तुम्ही, पण पोरगी काय चालीची आहे, काय वळणाची आहे, तिचं लग्नाआधी काय आहे का बघणं गरजेचं आहे का नाही?
आता त्या गावात तुम्ही आता आम्हाला कसं माहित असणार? आम्ही आपलं गेलो, बघितलं, छान वाटली.
हा, मग माहिती करून घ्या ना, मी कशाला आहे.
आता तर गेलो, आधी समोर मुलगी बघितलं, कोणाला तरी विचारलंच असतं मुलगी कशी काय. बरं झालं तुम्ही स्वतः आले, काय म्हणणं आहे?
बघितली पोरगी?
हा.
बघितली ना तुम्ही? नापास करून टाका.
अहो पण कारण तर सांगा, काय असं सरळ सरळ नापास म्हणजे?
अहो, जागेवर नापास करून टाका, मी म्हणतोय ना, नापास करा पोरगी, अजिबात चांगली नाही पोरगी.
हे बघा, तुम्ही आम्हाला सविस्तर सांगा काय ते.
अहो ती मुलगी आहे ना, दिसण्यावर तुम्ही गेला असाल, दिसायला आवडली का नाही?
हा.
पण ते दिखाऊ मालन फसाऊ धंदा आहे.
अहो, काय विषय आहे तिचा कसला काही?
अहो, विषय एक असन तर सांगन ना मी, कुठल्या तोंडाने सांगू आता तुम्हाला.
म्हणजे बाहेर कुठं नाही म्हणतात काय तुम्ही?
अहो, मारणाची लफडी तिची.
अयो, मग नको बाबा हे असलं.
असं वाटलं तर नाही, पण बघणं बोलणं.
मग त्यांच्या घरच्यांना लक्ष ठेवता येत नाही की एवढे कुटाने करूस तर आधीच लग्न लावून द्यायचं. आमचा काय नेमकं आमच्याच गळ्यात पडून घ्यायचं की.
अहो घरची शानी लागते त्याला, घरच्यांची डोके आहेत का ठिकाणी? हो बाऊल पैसा पैसा करत मरतय, तिकडे काम करतय, वहिनी नाही डोक्यात येडी ती, आणि म्हातारीला काय कळते? अहो, दिवसभर 4-4 आणि 5-5 तास फोनवर असतोय कुठं. हा तसलं फेसबुक यस्टान फॅस्टान तसलं नुसतं चालू असतंय, बटनन मेसेजन काय, कोण कोण पोरं गाडीवर घ्यायला येतात आणि कोणाबरोबर जाती. बारा राम राम राम, आपल्याला पुढचं बोलूच वाटाना.
बरं जाऊ द्या, ही विषय आमच्या डोक्याच्या हे झालाय. चहा चहा प्यायले बरं.
अहो चहा काय पिता, चहा प्यायची वेळ आहे काही?
हा छान.
तुम्ही सावध व्हा, फोन करा आणि स्पष्ट सांगा जमणार नाही.
बर बर.
साधी बोळी माणसं आहे तुम्ही, आपलं मन नाजूक आहे, आपल्याला सहन होत नाही म्हणून तुम्हाला सांगायला आलो.
बरं झालं तुम्ही आल्यावर खरंच.
नाही, बरं झालं खरंच भाऊ तुम्ही
हा,
बर.
सांगितलं बरं.
एखाद्याचं वाईट होताना माझ्या डोळ्यांनी नाही पाहता यायचं. नितीन भाऊ सोन्यासारखं पोरग आहे.
आणि आजच सांगून टाकतो मी, कशाला लय इतकं लांब व्हायचं तर आता बघून आलो, आम्हाला काय करायचं नाही आमचं ते आत्ता काय असेल ते सांगून टाकतो लगेच.
हा हा हा, नाही, नादीच लागू नका, मी बघतो चांगली पोरगी मी बघतो. हा हा हा, येऊ का मग?
चालेल चालेल. हां.
गावात आल्यावर चक्कर मारत जा.
हो, नक्की नक्की. विश्वासच कोणावर ठेवा, जे दिसण्यावर काय जावा त्यांच्या एखाद्याच्या.
अहो, बरं झालं ना यांनी सांगितलं, नाही तर आपलं तर ठरलं होतं, आपण तर हा म्हणून फोन बी केलाय मगाशी.
बापरे, मी त्यांना फोन करून सांगतो काय असेल ते.
आता काय स्पष्ट नाही सांगा, जाऊ दे मरू हाय का नाही.
ते आपलं बघून नंतर एखाद्याचे ओळखीतून केलेलं बरे, नातेवाईकातून एखादे ते माहीत तरी राहतं.
मग काय तर. आता ते परत कारण विचारते आणि त्यांना सांगा आमच्या पोराला शिकायची अजून, आम्ही आमचं नंतर बघू लग्न.
तसंच करतो मी.
मग काय तर.